त्याचे सर्व रेकॉर्ड आहे वेळ आल्यानंतर कुणी कुणी फोन केले आमच्या उमेदवाराला काढायला त्याच्यासाठी आमचे इथले तुमचे प्रमुख आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस राजेभाऊ फड यांनी स्वतः बोलले राजेभाऊ फड बोलतो म्हणलं की कट अशा माझ्या उमेदवारला आलेले राजेबा फडच्या सोबतच सगळे उमेदवार होते हिचे नावं गावं किती वाजता आला कुणाचा आला ह्याच्यासहित आम्ही रेकॉर्ड ठेवलेला आहे वेळ आली की आम्ही ते पण बाहेर काढू त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्व गोष्टी दूध का दुधावर पाणी का पाणी होणार आहे मी आज पहिल्याच दिवशी सांगितलेलं त्याच्यामुळे काळजी करू नकाच्या महायुतीच्या दोनशेला इथे बुला लागलेलं आहे कसं पाहतो हे बघा महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीनं लागला आहे का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणं त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला ती उद्या उद्या त्याला कोर्टात निकाल आहे त्याच्यानंतर कळेल त्याच्यामुळं आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्यात त्यांचा दुसरा फॉर्म आहे त्याला एक न्याय ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा आहे लाट्या किती दिवस जरा त्याला सांगितलं लोकसभेला तोच विधानसभेला तोच विधान नगर परिषदला तोच जर मनानं बदलून गेला तर ठीक नाहीतर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल त्याला काय वाटायला मला कळाना कोर्टाचा निकाल येऊ देत उद्या मी त्याला सांगतो काय असते ती एक फॉर्म जो फॉर्म ज्याच्यावर निरंक लिहिलं आहे तो आमचा बाग बाद होतो आणि जो दुसरा फॉर्म आहे तो वेद वैद्य होतो ते सुद्धा आम्ही कोर्टात प्रेझेंट उद्याच्या करतोय लाटकारांना याच्या लाटणं बंद केलं पाहिजे नाही तर लाटणं घेऊन बाया त्याच्या पाठीमागे जिल्ह्यामध्ये वेगळी आहे आणि परळीमध्ये वेगळी आहे कारण मुंडे बहीण भाऊ एकत्र आले तर कसं लोकसभेला एकत्रच होते ना दादा काय झाली परिस्थिती जरा सांगा उघड्या डोळेनं काय झालं जिल्ह्यातली परिस्थिती काय नाही हे फक्त दाखवायचं वेगळं करायचं वेगळं ही अंदर की बात ही दोघं अंदर एकच आहेत फक्त दाखवतात वेगळं दुसऱ्या कार्यकर्त्याचं त्याच्यामुळे ह्याच्यावर आम्हाला यांचं काही फरक नाही दोघं एक असोत की नसोत आमची जनता आमच्यासोबत एकत्र त्याबरोबर आहे एवढं आम्हाला माहिती आहे

ज्या रिड्रॉल होईपर्यंत एकही आम्ही उमेदवारी डिक्लेअर केला नाही जे शिवसेनेचे प्रमुख होते आत्ता बहुतेक आहेत का, का नाही माहीत नाही मला रत्नाकर शिंदे माझ्या केचचेच आहेत ते आणि इथले शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही सर्वजण बसलो त्यांना तेरा वार्ड आम्ही सोडलेला आणखी एक दागेचा विषय चाललेला सात नंबरचा का कुठला तरी एक विषय होता तो माझ्या परफेक्ट लक्षात नाही आणि ती जागा मी म्हणलं ठीक आहे आता तुम्ही फॉर्म भरून घ्या गडबड आहे आपल्याला शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा आपण शेवटला निर्णय घेऊ तुम्हाला आणखी एक दोन त्यांना तीन जागा द्यायची आम्ही कबूल पण केलेलं हा। ले ले। ते मी स्वतः तीन मला सुषमाताई पण राजे बोपडे यांच्या फोनवर बोललेल्या तर त्या बोलल्याच्यानंतर त्यांना मी बोललेलो की काही हरकत नाही आपण मी ताई तुमच्याकडे काही हे विषय येणार नाही आहे आणि तसं मग आम्हाला शिवसेनेला किंवा कुठल्याही मित्रपक्षाला सोडून आम्हाला एक अकेला चिरोवर हा विषय नाही आहे पण आता ते तसं का बोलतात हे मला माहीत नाही त्याच्यामुळं मी त्यांच्यावर काही बोलणार नाही ते आदरणीय नेत्या आहेत शिवसेनेच्या आणि मी त्यांच्यावर काही बोलावं एवढा मोठा नेता तर नाहीच आहे पण कार्यकर्तासुद्धा नाही त्याच्यामुळं मी त्यांच्यावर काही बोलणार नाही ते आमच्या मैत्रीतला विषय मैत्री पक्षाची मैत्री पक्षाच्या त्या नेत्या आहेत त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलणं संयुक्तिक नाही आहे परळीपतला विषय नाही हा महाराष्ट्रातला विषय आहे त्याच्यामुळे मी त्या महाराष्ट्रातल्या विषय आहेत महाराष्ट्रातल्या त्या नेत्या आहेत त्यांच्यावर मी बोलावं असं मला वाटत नाही पंकजा मुंडे यांचे पिये पंकजा पंकजा मुंडे यांचे पिय आहेत गरजे यांच्या पत्नी आणि त्यांच्या पत्नीच्या कुटुंबियांकडून देखील आरोप करण्यात आलेली कसं बघता हे बघा हा विषय सर्व समजून घेऊन बोललं पाहिजे एका माझ्या भगिनीचा जीव गेलेला आहे त्याच्यामुळे या भगिनीच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे तिला न्याय मिळाला पाहिजे पण तिने का केली ह्याची पार्श्वभूमी समजल्याशिवाय तुमच्यासमोर काही बोलणं संयुक्तिक होणार नाही आहे ते कुणाचा पी ए होता म्हणून किंवा काय म्हणून नाही आहे असं राजकारण मी करत नाही आहे त्यांची मला पूर्ण सकोल माहिती मिळू द्या त्याच्यानंतर मी बोले हे बघा परळीमध्ये ही काय पहायला वेळ नाही आहे प्रत्येक वेळेस पवार पवारसाहेबाला मानणारा हा तालुका आहे ही शहर आहे जिल्हाच मानणारा आहे या जिल्ह्यामध्ये परळीची ओळख काही दिवसात काही लोकांनी वेगळी केली नाही तर परळीचं नाव तसं खूप चांगलं होतं पण परळीचं कशात बी परळीची बदनामी करायची नाही आणि नाव मात्र आमचं विरोधकांचं बदनाम करायचं तर हा त्यांचा धंदा होता हा परळीकरांनी हरून पाडणार परळीच्या जनतेला लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल प्रत्येक निवडणुकीमध्ये पर यांना जे करायचं होतं ते प आम्हाला काही केलं तरी आमच्या बाजूनं मतदान करायचं होतं पण या दादागिरीनं दहशेतीनं हे करता आलं नाही लोकांना स्फूर्त असं मतदान स्वतःचं मतदान स्वतः करता आलं नाही लोकांच्या हाताला शाई लावून घरी बसवायचं काम केलं आणि मतं ह्याने भोगच केले हा उघड्या डोळेनं अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं हा परळीचा जी काही माहोल होता ते बघितलेला त्याच्यामुळं आजच्या परिस्थितीमध्ये परळीच्या लोकांना माहीत आहे की त्यांना स्वतःला मतदान करायची संधी आता मिळणार आहे त्याच्यामुळं परळीची जनता आता उत्स्फूर्त अशी मतदान करणार आणि ते आमच्याच बाजूनं करणार कुणाच्या दबावला बळी पडणार नाही कुणाच्या दहशतीला बळी पडणार नाही कुणाच्या आमिषाला बळी पडणार नाही है। आणि यांनी काय काय आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये फॉर्म काढायच्या दिवशी सुट्टी आमच्या उमेदवारला फोन करावेत अरे ही किती मोठी शोकांकिता आहे तुम्ही देशाच्या राजकारणामध्ये सर्वोच्च पक्ष म्हणताय असा पक्ष तुम्ही राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही खूप चांगल्या घटकाचे पक्ष नेते म्हणताय महाराष्ट्रामध्ये तुम्ही चांगले नेते म्हणताय आणि आमच्या उमेदवाराला पळवापळवीचं राजकारण करताय आमचे फॉर्म बाद व्हावे त्याच्यासाठी प्रयत्न करताय राहिलेले फॉर्म रिड्रॉल कसे व्हावे याच्यासाठी प्रयत्न करताय हे लाजिरवाणी आणि शेमेची गोष्ट आहे याच्यासाठी परळीची जनता या निवडणुकीत दाखवून देईल की ताकद जनतेची काय असते आणि आता एकही मतदान तुम्हाला बोगस करता येणार नाही कुणाचं दुसऱ्याचं मतदान करता येणार नाही त्याच्यामध्येच आमचा विजय आहे जर कारण मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कमीशा अल्पशा मताने मी पमायनेच होतो पण या परळी शहर ही शरदचंद्रजी साहेबाला मानणारं शहर आहे परळीचा माहोल जर बघितला तर तुम्हाला सर्व पत्रकारणारे कळत असेल की आज परळीचा माहोल काय झाला आहे त्याच्यामुळे आता कोण काय करणार कोण बैठका घेणार कोण सभा घेणार काय बोलणार याच्यासाठी परळीत राहावं लागतं आहे मुंबईहून दिल्लीहून येऊन बैठका घेऊन फोप नाही आहे त्याला परळीतच राहावं लागतं आहे आम आमचा नगराध्यक्ष हा परळीतच राहणार आहे परळीतलाच आहे मी खासदार म्हणून सुद्धा परळीमध्ये खासदार झाल्यानंतर सुद्धा प्रचंड वेळेस येतो आहे सर्वांच्या समस्या जाणून घेतो आहे आत्तापर्यंत आम्हाला स्ट्रक्चर उभं करताना खूप अडचण आली पण या निमित्तानं आज नगर परिषदेच्या माध्यमातून आमच्या पक्षाचं स्ट्रक्चर उभं केलं आहे आणि आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा नगरपंचायतवर लावणार म्हणजे लावणार